नमस्कार, Varsha kichanमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे सुट्टीचा दिवस, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत चिकन. तर चला साहित्याला तयारी करूया. चला तर मग तयारीला लागूया. चिकन असं स्वच्छ धुवून, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हळद टाकायची, मीठ टाकायचे, चांगलं ह्याला मस्त असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं असं. त्याच्यामध्ये धना पावडर मिक्स करायची. पातेल्यात तेल टाकून घ्यायचे. कांदा, लसूण त्याला चांगले असे परतून घ्यायचे. कांदा चांगला परतून झाल्याच्या नंतर चिकन त्याच्यामध्ये टाकायचे. त्याला चांगलं असं व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडीशी धना पावडर टाकायची, कोथिंबीर टाकायची. त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकायचं, त्याला हलवून घ्या. त्याला पंधरा ते वीस मिनिटं शिजू द्यायचे.
मस्त असं सूपचे चिकन तयार झाले आहे. मस्त असं सूप तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग चिकन शिजून काढून घेतलेले आहे. भाजीची तयारी. तुम्हाला लागेल तेवढे तेल टाकायचे. लसूण, अद्रक, कांद्याची पेस्ट, धनिया पावडर, मटन मसाला अंदाजे चांगले त्याला परतून घ्या. काळा मसाला, त्याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही तिखट टाकू शकता. चला तर मग आपला मसाला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये उकडून घेतलेले चिकन, त्याला चांगले हलवून घ्या. आपल्याला आवडेल असे पाणी टाका, घट पातळ त्याच्यावरती टाका तुमच्या आवडीनुसार. त्याला पंधरा मिनिटे शिजू द्या. चला चिकन शिजून तयार झालेलं आहे. मस्त अशी बाजरीची भाकरी आणि मस्त चिकन, झणझणीत चिकन झालेलं आहे. भाजी कशी झाली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भाजी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.